नमस्कार वायटी फॅमिली, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न पडला असेल तुम्हाला, कोपऱ्यात का बसलीस? अंश अजून झोपलेला नाही, दोन वाजले रात्रीचे तरी तो झोपला नाही, म्हणून म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवून घेऊया तोपर्यंत. आणि खूप लोकांच्या कमेंट होत्या म्हणून हा व्हिडिओ आपला येतोय किचन टिप्स सोडून, किचन टिप्सपेक्षा थोडा वेगळा, पण ही आपण टिप्सच आहेत आपल्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर खूप लोकांच्या कमेंट होत्या की तू चेहऱ्याला पावडर लावत नाही, मेकअप करत नाही आणि कुठली सनस्क्रीन वगैरे काही वापरत नाही, मग चेहऱ्यावरचा टॅन कसा गायब होतो? तर त्यासाठी देखील आयुर्वेदिक काही उपाय मी करते, कधीतरी करते, ते पण पंधरा दिवसातनं महिन्यातून एकदा. जोपर्यंत अंशच्या पप्पांची कमेंट येत नाही तोपर्यंत मी काही करत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ते मी तुमच्यासोबत फॉलो कर शेअर करते. तर तुम्हाला या टिप्स आवडल्या तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या टिप्स वापरून बघितल्याने मला तरी वाटत नाही कुठला साईड इफेक्ट होईल, कारण आपला आयुर्वेदातला खूप महत्त्व आहे असं मला तरी वाटतं. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, टिप्स आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, खूप लोकांचे कमेंट होते चेहऱ्यावरचे डाग कशाने गेले, तर हेच उपाय करून करून माझ्या चेहऱ्यावरचे डाग लवकर कमी झाले आणि इन्फेक्शन जे झालं होतं, जखमा झाल्या होत्या थोड्या थोड्या, त्या देखील भरून आल्या. तर चला तुमच्यासोबत टिप्स शेअर करते, व्हिडिओ पूर्ण बघा.
सगळ्यात अगोदर तर आपल्याला कच्चं दूध घ्यायचं एक चम्मच आणि हा टीस्पून आहे, छोटं छोटा चम्मच जो असतो तो, त्याच्यामध्ये थोडासा कापूस घ्यायचा आणि कापसामध्ये दूध शोषून घेतलं पाहिजे कापसाने.
तर आपल्याला काय करायचं आहे ते सांगते. सगळ्यात अगोदर मी जरा फ्रंट कॅमेरा सुरू केला आहे आणि आपल्याला ह्या दुधाचं काय करायचं ते सांगते. घ्यायचे असे मागे व्यवस्थित बघू शकता असे. आणि सगळ्यात अगोदर तर हे दूध जे आपण घेतलेलं आहे हे दूध, आता टिकली काढा नाही तर न काढा, <laughs> काही प्रश्न नाही, काही फरक नाही पडत. तर सगळ्यात अगोदर सांगते की जर का तुम्ही मेकअप केला असेल तर प्लीज तो मेकअप काढा अगोदर. खोबरेल तेलानं काढू शकता किंवा ॲलोवेरा जेल असतं त्याने देखील काढू शकता मेकअप, किंवा तुम्ही मेकअप रिमूव्हर वापरत असाल तरी चालेल. आता माझ्या चेहऱ्यावर कुठलाही मेकअप नाही आहे म्हणून मी डायरेक्ट अप्लाय करते. तर असं हे असं जरा उंच व्हिडिओ दिसत असेल, किचन कट्ट्यावरती मोबाईल ठेवला त्यामुळं हे असं बघू शकता. दूध या कॉटनमध्ये कापसामध्ये घ्यायचं आणि असं दुधाने असं चेहऱ्याला लावायचं दूध. तुम्ही हाताने पण लावू शकता, मला कापसाने लावण्यापेक्षा ना हाताने लावलेलं भारी वाटतं आणि ते छान घर्षणाने मला वाटतं असं दूध मुरतं आपल्या स्किनमध्ये. हे असं पुरुष लोक पण करू शकतात बरं का. ही टिप खूप चांगली आहे आणि मस्त आहे. आपण क्लिन्झिंग मिल्क तर आणतोच ना मार्केटमधून, तर <laughs> मला दूध आवडत नाही म्हणून तोंडात गेलं की मला कसं तरी वाटतं. तर हे असं लावायचं दूध, जास्त पण नाही लागत, अर्धा चमचा लागतो. आणि हे दूध हे असं हाताने, जसं तुम्ही तुमचे पार्लरवाले जसं चेहऱ्यामध्ये क्रीम जसं मसाज देतात तसं मसाज द्यायचं क्रीमनी, तसं आपण दुधाने मसाज द्यायचं असं.
यांनी एकदम स्किनमधलं सगळे जे काही ब्लॅक हेड्स असतात किंवा टॅन आलेला असतो तो रिमूव्ह होतो. तुम्ही ही ट्रिक करून बघा आणि मला उद्या नक्की कमेंट करा. ट्रिक करूनच कमेंट करा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही ट्रिक किती कारगर आहे ते. आणि त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही, कच्चा दुधाचा काय साईड इफेक्ट होणार ना, बरोबर ना. हे असं येतं, <laughs> गंमत वाटते खरं तर, हसायला येतं. तर हे असंच पसरायचं किंवा तुम्ही डायरेक्ट हे असं घेऊ शकता हातावर आणि जसं पावडर लावतो किंवा कुठलीही क्रीम लावतो असं हाताला लावायचं आणि बघू शकता. मी जवळ आणून तुम्हाला चेहरा दाखवते. असं व्यवस्थित चेहऱ्याला मसाज द्यायची आणि जास्त घासायचं नाही बरं का, चेहरा फणफणेल. आता बऱ्यापैकी लोकं म्हणत असतील की मेकअप केलास, पण मेकअप नाही केलेला. बघा हाताला कुठे मेकअप दिसतोय का? अजिबात नाही. एक दहा मिनिटं छान असं ह्याला मसाज द्यायचा चेहऱ्याला, बस झाला असा. आणि एक पाच मिनिटं फक्त हे असं ठेवायचं आणि तोंड धुवून घ्यायचं. मी आता तोंड धुवून घेते आणि मग तुम्हाला ग्लो दाखवते चेहऱ्याचा.
आता हे दूध आहे ते स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. कुठलंही प्रकारचं केमिकल वापरायचं नाही किंवा कुठलंही फेसवॉश वापरायचं नाही. आपलं साध्या पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, जसं मी धुवून घेतलं आहे, जास्त रगडायचं नाही. आता माझी सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यामुळे मी असंही रगडत नाही चेहऱ्याला, त्याच्यामुळं बघू शकता आत्ताच ग्लो यायला सुरुवात झाली.
तर खूप छान क्लीनअप झालेलं आहे, बघू शकता एकदम छान. चेहऱ्यावर किती का डाग असेना पण आपली स्किन छान असली पाहिजे. तर तुम्ही ही ट्रिक ट्राय करा आणि मगच कमेंट करा, कारण मला ह्याचा इफेक्ट खूप छान आहे, कारण मी बाकी कुठली क्रीम वापरत नाही. तुम्ही आता बघू शकता चेहरा धुवून पण कुठलंही फेसवॉश न वापरता एकदम असं स्किन मला एकदम फ्रेश वाटते. तर तुम्ही रोज पण करू शकता किंवा आठवड्यातून एकदा पण ही ट्रिक ट्राय करू शकता. आता मी आपल्या हाताचा टॅन कसा घालवायचा ते दाखवते.
तर हाताला देखील असं दूध लावायचं आणि छान मसाज करायची हाताला. तुम्हाला जर का दुधाचा वास आवडत नसेल तर गुलाब जेल सॉरी गुलाब पाणी जर का मिक्स केलं तरी चालेल, इसेन्स ऑइल टाकलं तरी चालेल. आणि असं मसाज करायचं हाताला आणि दहा मिनिटं ठेवायचं. दहा मिनिटानंतर धुवून टाकायचं. तुम्हाला जर काही या दुधामध्ये हळद मिक्स करायची असेल तर हळद पण मिक्स करू शकता, गुलाब जल मिक्स करू शकता, इसेन्स ऑइल जे असतं ते मिक्स करायचं असलं तरी करू शकता, मुलतानी माती मिक्स करायची असेल तरी देखील करू शकतात. आणि दहा मिनिटांनी धुवून टाकायचं.
तर मंडळी दुसरी टीप आहे ती म्हणजे चेहऱ्यावरचे डाग घालवण्यासाठी काय केलंस. तर हे डाग थोडे लाईट झालेले आहेत. हे तीन वेळा अप्लाय केलं तेवढ्यातच माझे हे डाग चेहऱ्यावरचे छान कमी झाले बरं बऱ्यापैकी. तर त्यासाठी एक टोमॅटो घ्यायचा, असं कट करायचं व्यवस्थित व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता बघू शकता ह्याच्यात बऱ्यापैकी रस असतो टोमॅटोमध्ये, तो रस काढून घेऊया.
तर अशा प्रकारे एक टोमॅटो घ्यायचा, त्याचा रस काढायचा आणि एका टोमॅटोचा रस पुरेसा आहे. जर का तुमच्याकडं तुम्हाला वाटत असेल की जास्त रस पाहिजे तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण एका टोमॅटोचा रस पुरेसा आहे आपल्या चेहऱ्यासाठी. रस काढायचा, बिया वेगळ्या करायच्या असतील तर करू शकता. आणि असं हे जे टोमॅटो आहे याचा टोमॅटोचा थोडासा भाग आला आहे तो थोडा कुस्करून घ्यायचा.
तर चेहऱ्यावरचे डाग घालवण्यासाठी हा टोमॅटोचा रस. आता तुम्ही म्हणाले ह्याच्यातनं मी बिया काढल्या नाही, पण आपण कापसाने लावणार आहे. त्या टोमॅटोच्या रसमध्ये असा हा कापूस डिप करायचा, बघू शकता. आणि अशा कापूस रस काही शोषूनच घेतो, राहिला रसच फक्त. आणि या बिया अशा झटकून टाकायच्या आणि या डागांना अशा लावायच्या. हा असा असा रस लावायचा. हाताने लावला तरी छानच आहे खरं तर. मी असं लावते आणि असं हाताने थोडंसं मसाज करायचं आणि अर्ध्या तासासाठी हा रस असा चेहऱ्यावरती ठेवायचा. असं करायचं. मी हाताने डायरेक्ट अप्लाय करते खरं तर. तर तुम्हाला हाताने जमणार नसेल तर तुम्ही डायरेक्ट कापूसने लावलं तरी चालेल, असं काही नाही. खरं तर मला कुठलंही कॉस्मॅटिक सूट नाही करत किंवा कुठली पण फेशियल वगैरे काही सूटच नाही करत, म्हणून मग मी कधीतरी महिन्यातून एकदा अशी ट्रिक ट्राय करते. ज्यावेळेस अंशू बाबा म्हणतात की चेहरा खूप काळवंडला आहे, उन्हात वगैरे गेली जास्त किंवा कशाचं इन्फेक्शन चेहऱ्यावर झालं, तर मग मी ही ट्रिक ट्राय करते. तसा टोमॅटोचा रस घ्यायचा, छान असा लावायचा. पंधरा दिवस करायचं. आठवड्यातनं तीन ते चार वेळा केलं तरी चालतं किंवा रोज केलं तरी चालतं. खरं तर मी रोज केले, कारण टोमॅटोच्या बिया आपण भाजीमध्ये जेव्हा टोमॅटो घालतो त्यावेळेस त्या बिया आपल्याला पचन होत नाहीत. काहींना किडनी स्टोन असतो, त्यांना टोमॅटोच्या बिया खाल्लेल्या चालत नाहीत. तर अंशूच्या पप्पांना आहे किडनी स्टोन, त्यामुळं मी टोमॅटो भाजीत टाकायच्या आधी रस काढून साईडला ठेवते आणि तोच रस असा वापरून टाकते. असं जास्त वेळ पण मिळत नाही, पण आपण काही रस बाजूला काढायचा आणि पाच दहा मिनिटांना आपलं जेव्हा काम उरकतं तेव्हा आपण चेहऱ्याला लावायचं आणि कामं करायची. काही प्रॉब्लेम नाही की एवढ्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे वगैरे असं काही नाही आहे. वेळ काढायची गरज नाही आहे. एक पाच मिनटं पुरेशी आहेत. काढलेलाच रस घ्यायचा, चेहऱ्याला लावायचा आणि कामं करायची. आणि कामं झाल्याच्या नंतर फ्रेश व्हायचं, चेहरा धुवून घ्यायचा. आणि हे तुम्ही पंधरा दिवस रोज करून बघा, शंभर टक्के ह्याचा रिझल्ट येतो. चेहऱ्यावरचे डाग खरंच जातात. ही माझी स्वतःची काय म्हणतात त्याला स्वतःचा अनुभव आहे हा, की माझ्या चेहऱ्यावरचे डाग हे असेच गेले आणि मी पंधरा दिवस कंटिन्यू लावलं हे. आणि आता हे इथून पुढं पण मी लावेन, कारण पूर्ण चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते ह्याने जातील, मला असं गॅरंटी आहे. तर तुम्ही गुगलवरती देखील सर्च करू शकता की टोमॅटोमध्ये काय गुण असतात ज्याने चेहऱ्यावरचे डाग जातात, आणि मग तुम्ही अप्लाय करू शकता, किंवा तुम्हाला जर का तुमच्या डॉक्टरांना विचारून करायचं असेल तरी करू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कुठून बघताय. चला आता मी हे वॉश करते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन टिप्ससोबत. Bye bye.